छत्रपती संभाजीनगर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. नेहमीप्रमाणे महाविकास आघाडीच्या नेत्यांवर त्यांनी टीका करण्याचं काम केलं. फार काही विशेष भाषण मोदीजींचं होतं असं नव्हे, मराठवाड्यामध्ये पाण्याची समस्या आज देखील आहे आणि त्याला कारणीभूत काँग्रेस व मित्रपक्ष आहेत असं नरेंद्र मोदी म्हणाले. परंतु ज्या महायुतीच्या उमेदवारांसाठी नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे फुलंब्री, कारण की फुलंब्री या विधानसभेमध्ये मराठा नेते, युवा नेते sarpanch mangesh sable यांनी फॉर्म भरला होता, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुठेतरी मंगेश साबळेंना प्रचारापासून थांबवले आहे. का बरं छत्रपती संभाजीनगर व जालना या दोन्ही जिल्ह्यामध्ये फुलंब्री हा विधानसभा मतदारसंघ महत्त्वाचा आहे व नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचा फुलंब्री विधानसभेशी काय संबंध आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कशा पद्धतीने mangesh sable यांना टार्गेट केल्यामुळे मराठा समाज नाराज झाला आहे हे देखील आपण बघणार आहोत. आणि मंगेश साबळेंनी प्रचारापासून माघार घेतल्यामुळे त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवार अर्थात भाजपाच्या अनुराधा चव्हाण यांना होईल की मग काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार विलास आवताडे यांना होईल, यावरच डिटेलमध्ये अनालिसिस करूया. नमस्कार मित्रांनो, मी रविराज जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पहिला मुद्दा आहे की का बरं छत्रपती संभाजीनगर म्हणा, जालना म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फुलंब्री विधानसभा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. आता यातला पहिला मुद्दा येतो जरांगे फॅक्टर. जरांगे फॅक्टर लोकसभेच्या वेळी प्रचंड चालला होता, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांची लहर आता विधानसभेच्या वेळेस दिसेल की नाही दिसणार हे आपण सध्या तरी सांगू शकत नाही. पण असं बोलण्यात येत आहे की जरांगे पाटलांनी कुठेतरी मंगेश साबळेंना प्रचारापासून माघार घ्यायला लावल्यामुळे महाविकास आघाडीला अर्थात विलास बापू आवताडे जे की फुलंब्री विधानसभेमध्ये काँग्रेसकडून लढत आहेत त्यांना फायदा होऊ शकतो, तर भाजपाच्या अनुराधा चव्हाण ह्या बॅकफुटला येऊ शकतात. आता समजा जरांगे पाटलांनी कधी मंगेश साबळेंना विरोध केला नसता तर मग काय झालं असतं. आता मंगेश साबळेंना फुलंब्री विधानसभेमध्ये जेमतेम 30,000 इतकं मतदान पडलेलं आहे आणि हे भरीव मतदान आहे. लोकसभेच्या वेळेस लोकांची अशी धारणा होती की मंगेश साबळेंना मतदान देऊन आपलं मत वाया जाऊ शकतं, परंतु विधानसभेच्या वेळेस असा विचार नव्हता. विधानसभेला एकतर्फी मराठा समाज व मुस्लिम समाज म्हणा, दलित बांधव म्हणा, हे एकतर्फी mangesh sable यांनाच मतदान करणार होते कधी mangesh sable प्रचाराला उतरले असते तर. परंतु तसं काही झालेलं नाहीये. mangesh sable fulambri विधानसभेचे 100% कन्फर्म आमदार होते असं देखील स्थानिक पातळीवर, गावाच्या पातळीवर, गाव वस्त्यामध्ये लोक बोलतच असतात.
आता नरेंद्र मोदींनी सभा घेतली आहे, तर ही सभा जरांगे फॅक्टरला काउंटर ठरेल का, हा देखील प्रश्न आहे. तर असं बोलण्यात येत आहे की मनोज दादा जरांगे पाटील यांचा फॅक्टर लोकसभे इतका प्रभावी चालला नाही, तर नरेंद्र मोदींची ही सभा फुलंब्री विधानसभेमध्ये देखील प्रभाव निर्माण करून जाईल आणि जरांगे फॅक्टर कधी चालला तर मग याचा फायदा विलास बापू अवताडे यांनाच जास्त होण्याची शक्यता आहे. फेसबुक लाईव्ह मध्ये mangesh sable असं बोलले होते की आता आमच्या अंगावर गुलाल पडणार नाहीये, नेमकं घोडं कुठं पेंड खातंय असा प्रश्न देखील त्यांनी जरांगे पाटील यांच्या संबंधी केला होता. तर नरेंद्र मोदींच्या या सभेनंतर कोणकोणते प्रश्न उपस्थित होतात? तर पहिला प्रश्न आहे की जरांगे फॅक्टरला मोदींची सभा काउंटर करेल का? दुसरा प्रश्न हा आहे की मनोज दादा जरांगे पाटील यांनी मंगेश साबळेंना माघार घेऊन कुठेतरी विलासबापू अवताडे यांचा फायदा करून दिला आहे का? तिसरा प्रश्न असा आहे की खरंच मंगेश साबळेंना पडणारं मतदान हे विलास बापू अवताडे यांना पडेल का? आणि फुलंब्री विधानसभेचा पुढचा आमदार कोण असेल? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? mangesh sable न प्रचार करता प्रभावी मतदान घेतील का? जे 30,000 मतदान त्यांनी लोकसभेला घेतलं होतं त्यापैकी किती मतदान त्यांना विधानसभेला पडेल हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चितच कळवा. आणि मनोज जरांगे पाटील यांनी mangesh sable यांच्या संबंधी घेतलेली भूमिका तुम्हाला पटली आहे का हे देखील कळवा. मी रविराज जाधव तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.